50 किंवा 55व्या वर्षी अथवा 30 वर्ष सेवा झालेल्या राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्तीबाबत पुनर्विलोकन, GR निर्गमित दिनांक 1 जुलै 2025. मृदा व जलसंधारण विभागामार्फत दिनांक 1 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार 50 अथवा 55व्या वर्षी अथवा 30 वर्ष सेवा झालेल्या राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सक्तीच्या निवृत्तीबाबत पुनर्विलोकन समितीचे गठन करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 10चा 4, नियम 65 अ नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना वयाच्या 50 आणि 55व्या वर्षी अथवा 30 वर्ष सेवा यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा सेवेत राहण्याची पात्र अपात्रता आजमाविणेकरिता सदर अधिकारी आणि काम करण्यास सुयोग्य आणि कार्यक्षम अधिकारी किंवा कर्मचारी यांना शासन सेवेत पुढे चालू ठेवावे व अकार्यक्षम तसेच संशयास्पद सचोटी असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना शासन सेवेतून मुदतपूर्व निवृत्त करण्याचे शासनाचे धोरण आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने मृद आणि जलसंधारण विभाग अधीनस्थ पुनर्विलोकन करिता पात्र होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना वयाच्या 50 आणि 55व्या वर्षापलीकडे अथवा अर्हताकारी सेवेची 30 वर्ष सेवा पूर्ण झालेल्यांची सेवेत राहण्याची पात्रता अथवा अपात्रता तपासून त्यांची पुनर्विलोकन करिता शिफारस करण्याचे निर्देश दिलेले आहेत. सदर पुनर्विलोकन समितीमध्ये सह तसेच उपसचिव आस्थापना, मृदा व जलसंधारण अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.